तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखें. चेहरा हा आपला आरसा असतो आणि चेहऱ्याचं सौंदर्य वाढवण्यासाठी आपण खूप काही गोष्टी करत असतो, पण सगळ्यात मोठी एक गोष्ट विसरतो, म्हणजे जर आपले eyebrows एकदम घनदाट असतील तर आपला चेहरा आहे तो त्याला मेकअप न करता देखील खूप सुंदर दिसू शकतो. मग हे eyebrows घनदाट होण्यासाठी कोणती अशी होम रेमेडी करता येईल की जे हिरोईन देखील आपले जे eyebrows आहेत ते एकदम जाड ठेवतात, कधीच ते eyebrows आहेत ते एकदम पातळ ठेवत नाहीत, बारीक ठेवत नाहीत. जर तुम्हाला सवय असेल की eyebrows एकदम पातळ आणि बारीक ठेवण्याची, तर आधी ही सवय बदला की eyebrows बारीक आणि पातळ ठेवल्यामुळं काय होतं, आपला चेहरा एकदम सुजल्यासारखा दिसतो आणि वेगळा दिसतो. जर तुमचे eyebrows एकदम मोठे असतील तर चेहरा देखील दिसताना एकदम सुंदर दिसतो, म्हणजे ज्याला अट्रॅक्टिव्ह म्हणतो तसा चेहरा दिसायला लागतो. म्हणून eyebrows ठेवताना नेहमी जाडसर eyebrows ठेवायचे आणि हे eyebrows जाड करण्यासाठी कोणता उपाय करता येईल तेही आपण या व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे आपले eyebrows आहेत ते खूप छान आणि नैसर्गिकरित्या सुंदर दिसतील. तर सगळ्यात बेस्ट असतं ते म्हणजे आपल्या eyebrows तेलाने मसाज करा. तेलाने मसाज केल्यामुळं काय होतं ना की केसांना जे न्यूट्रिशन्स हवे असतात ते मिळतात, त्याचबरोबर जे काही फंगल इन्फेक्शन असेल किंवा बऱ्याच वेळेला आपले eyebrows देखील कोरडे पडतात, त्यांना थोडंसं तेल मिळाल्यामुळं ते एकदम शाईन करायला लागतात. त्याचबरोबर ब्लड सर्क्युलेशन देखील होतं आणि त्याच्यामुळं आपले eyebrows आहेत ते दिवसेंदिवस घनदाट होतात. मग कोणतं तेल वापरलं पाहिजे आपल्या eyebrows, तर प्रत्येकांच्याच घरात अवेलेबल असतं ते म्हणजे खोबरेल तेल. खोबरेल तेलाचे 1 ते 2 थेंब घ्यायचे आणि तुम्हाला तुमच्या eyebrows व्यवस्थित मसाज करायचा आहे. हा मसाज तुम्हाला रात्री करायचा आहे आणि असंच रात्रभर तुम्हाला सोडून द्यायचं आहे तेल तुमच्या eyebrows. जर तुमचा चेहरा तेलकट असेल तर फक्त eyebrows पुरतंच तुम्ही तेल लावा, चेहऱ्याला लावण्याची गरज नाही. आणि जर तुमच्या चेहऱ्याला लागलं असेल तर ते पुसून टाका, पण eyebrows जे तेल आहे ते पुसून टाकू नका. अजून कोणती कोणती तेल वापरू शकता, तर व्हिटॅमिन ई देखील आपल्या eyebrows वाढीसाठी खूप फायदेशीर असतं किंवा एरंडेल तेल देखील तुम्ही वापरू शकता. फक्त झोपण्या अगोदर तुम्हाला 1 ते 2 थेंब घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित तुमच्या eyebrows massage करायचा आहे आणि याच्याचमुळं तुमचे जे eyebrows कोरडे पडलेले आहेत ते एकदम छान एक वेगळीच शाईन येते. ज्यावेळेला तुम्ही eyebrows तेल लावता त्यावेळेला ती एक वेगळी प्रकारची शाईन तुम्हाला दिसेल आणि ती शाईन देखील तुम्हाला आवडायला लागेल. आता दुसरी ट्रिक अगदी सोपी आहे, ती म्हणजे जर असे तुमच्याकडे आयब्रो पेन्सिल असेल तर काय करायचं आहे, याच्या पाठीमागचा जो ब्रश असतो त्यांनी काय करायचं आहे, कोरफड किंवा अलोवेरा जेल जे काही तुमच्याकडे असेल, फ्रेश कोरफड असेल ते देखील घेऊ शकता किंवा मार्केटवालं जरी असेल ते देखील घेऊ शकता. ते घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्या भुवयांना असं असं लावायचं, म्हणजे फक्त भुवयांना लावायचं.
हे लावल्यानंतर देखील तुमच्या eyebrows ना एक वेगळ्या प्रकारची शाईन येते आणि तुम्ही काहीतरी तुमच्या eyebrow ना केलंय असं समोरच्या व्यक्तीला वाटायला लागतं. म्हणजेच काही न करता देखील तुमचे eyebrows आहेत ते एकदम सुंदर आणि शायनी दिसतात.